नमस्कार मंडळी, वृत्सम द्वादश हिंद केसरी बकासूरबद्दल मी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल. काल झालेल्या मौजे काठापूर मैदानानंतर जास्त चर्चा काय असेल बकासूरची, तर बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल, तर ह्याचंच उत्तर घेऊन आलेलो आहे या व्हिडिओमार्फत. तर काल झालेल्या मौजे काठापूर मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली. पैरा होता हडपसरचा शेवाळी आबांचा पाकऱ्या. तर भावांनो, तुम्ही पराभव का झालं हे बघितलं असणार, फाटी खराब असल्यामुळे. तुम्हाला मी ह्या फाटीचा फोटो पाठवतोय. ज्या तासातून बकासूर आणि पाकऱ्या पळाले, तास नंबर 6, त्याच्यामध्ये चिखल आणि पाणी किती साचला होता हा फोटो बघू शकताय तुम्ही. खरंच खूप वाईट वाटतंय. देवाच्या आशीर्वादाने कोणत्याही नंदीला हानी पोचली नाही, नुकसान पोचलं नाही, हे महत्त्वाचं होतं. आपल्याला हार महत्त्वाची नव्हती, कारण आपण सकाळपासून काल मैदान बघितलं, बरेच मैदानात नंदी म्हणजे कालच्या मैदानात नंदी ढेपालत होते, पडत होते, पण नशीब कोणालाही दुखापत झाली नाही, हे महत्त्वाचं होतं. आपल्या बकासूरला काही झालं नाही हे आपल्यासाठी भारी आहे, कारण देवाचा आशीर्वाद आहे आपल्या बकासूरला, त्यामुळे काही कोणती नुकसान झालं नाही. म्हणूनच सेमीला पराभव झाला असला तरी काही हरकत नाही, पुढच्या मैदानात नक्की आपला बकासूर कमबॅक करेल. खरं तर कौतुक करावं तेवढं कमीच शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचे. 1, 2, 3 नंबरमध्ये त्याचे तिन्ही नंदी राहिले. एक म्हणजे त्याचा राजा, दुसरा म्हणजे वजीर, तिसरा म्हणजे जलवा आणि चिमण्याची सेमीला हार झाली होती. असे 4 नंदी पळत होते, पण हा इतिहासात नोंद होईल असं एकाच मालकाचे 3 बैल 1, 2, 3 नंबरमध्ये कालच्या मैदानात राहिले. तर त्याचं अभिनंदन करूया शाकीरभाई आणि झाकीरभाई पठाण यांचं. तर बकासूर आता कोणत्या मैदानात, तर कन्फर्मचं सांगतो मी नियोजन. 9 ऑक्टोबरला मौजे घाणंदला ओपनचं मैदान आहे. 9 ऑक्टोबरला मौजे घाणंद आटपाडी येथे आपल्याला बकासूर 100% पलताना दिसणार आहे 9 ऑक्टोबरला. त्याच्या आधी एखाद 8 तारखेला पळाला तर पळू शकतोय, पण एवढं निश्चित नाही. 9 तारखेला कन्फर्म पळणार आहे घाणंद मैदानात आणि पैरा देखील मला माहिती आहे. पैऱ्याची मी व्हिडिओ दुपारी 2 वाजता नक्कीच घेऊन येईल. पैरा कोणासोबत आहे बकासूरचा कन्फर्म मला माहिती आहे, त्याची व्हिडिओ दुपारी 2 वाजता नक्की येईल. 9 ऑक्टोबरला घाणंद मैदानात आपला बकासूर 100% येतोय मैदान गाजवायला. तर जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद भावांनो.